बडनेरा नवी वस्ती परिसरातील शिक्षक कॉलनीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात
कार्तिकी एकादशी सोहळ्यानिमित्त शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच
पूर्वसंध्येवर रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता नामवंत कलाकारांच्या उपस्थितीत भक्तिगीत व भावगीतांच्या कानडा राजा पंढरीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. कार्तिक एकादशीच्या पूर्वसंध्येला रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता बडनेरा नवी वस्तीतील शिक्षक कॉलनी येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात नामवंत कलाकारांच्या उपस्थितीत भक्तिगीत व भावगीतांचा कानडा राजा पंढरीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अमरावती येथील सिम्फनी ग्रुपचे ख्यातनाम कलावंत सचिन गुडे यांनी या संगीत कार्यक्रमाचे संयोजन केले असून यासाठी यवतमाळवरून सुप्रसिद्ध गायक पूर्णाजी खानोदे यांना निमंत्रित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात ख्यातनाम गायक राजकुमार निंभोरकर, गायिका निशाताई वानखडे या सहभागी होणार असून भाविकांना मंत्रमुग्ध करणार आहे. तर या भावगीत व भक्तिगीताच्या सुरेल संध्येला या कार्यक्रमाला आवर्जून वेळेवर उपस्थित राहावे
तसेच सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाप्रसादाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा
असे आवाहन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान शिक्षक कॉलनी यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आपण पाहत आहात बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता पाहूया होऊ घातलेल्या भक्तिसंगीताची एक झलक.
विठ्ठल आवडे प्रेम भाव, विठ्ठल आवडे प्रेम भाव, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव.
सख्या सावळ्या सगुणा, हे सगुणा.
सख्या सावळ्या सगुणा, सख्या सावळ्या सगुणा अगा रुक्मिणी रमणा, अगा रुक्मिणी रमणा, अगा रुक्मिणी रमणा.